तर मित्रांनो नमस्कार. रात्री बघा 12:30 1 वाजता आलो बघा इथं पांडुदाय घरी.
हे आलो.
मस्तपैकी एन्जॉय केला. महाबळेश्वर, प्रतापगड, वायला ही एकदम. पुन्हा जरा आळस बीस पुन्हा पुन्हा भारी वाटलं है ना.
माकडं बघितलं.
माकडं बघितली तरी खुश झाली बघा. माकडांना बिस्किट दिलं बघा.
मार्कंड देवीला जायला पाहिजे होता, जवळ गेला होता बायकोची माझ्या मार्कंड देवीला जायला पाहिजे होतं.
कुठं? हां हां, लय आळस लावा आमची बायको एवढ्यातच दमली है ना.
मला घरचं ध्यान यायला लागलं.
घरचं ध्यान यायला लागले.
जायचं म्हणतात घरी.
घरी आमच्या घरात जरा माणसं घुसली ती आता घरी गेल्यावर त्याचा निकाल बराबर होणार आहे. माणसं घुसली ती काय घरात आपल्या घुसली ती किचन कट्ट्यावर तुझ्या सगळा प्रवेश हक्क बळकावून घेतला. मी रात्री एक व्हिडिओ बघितला, तो बघितला नाही काय दिवसभर बरं मी बघितलं सगळं. कशी येते बघतीच म्हणतीय.
आपण इकडे आलो का काय?
तुला आलेली पण माहित नाही काय?
मोबाईल कुठं आहे?
चला म्हणतात लगेच इथून मग लगेच कशाला काय म्हणतात.
नाही नाही गे गे नाही नाही, तयारीने जायचं आता. जायच तसं बाहेर ओढूनच काढायची, अजिबात ठेवाय ना. आपण बांधलेल्या मालकीत आपण तिला हे करायचं नाही, बरोबर आहे ना हो?
बरोबर आहे.
कष्ट आपण घेतलंय, राहायला दुसरी कशी येतील?
हा. हम्म. खरं आहे.
काय ही घरी चल म्हणायली.
अ राधा ताय का ग बरं वाटतंय?
बरं वाटतंय.
राधा ताईला काल गोळी दिली बघा, त्यातनं जरा बरं वाटायला लागलं या.
आंघोळ करायची नाही?
कदाचित ध्यान येतंय.
नाही, दाजी यायच्या
दाजीचे यायला लागले तिकडं.
होय, इकडे बारामतीला लगा मजा आहे मग. आज आज हवा आहे.
आज सोलापूरला फिरायला जायचं त्यांना.
होय, सोलापूरला जाण्यापेक्षा आपलं इकडंच जाऊया की संभाजीनगरला.
करा मग तुम्ही तो.
मस्त पैकी लेण्या बिण्या.
मी ह्यांना आंघोळ करावी तर.
ए पूनम, लेण्या बघायला जायचं का संभाजीनगरला? अगं जाऊ की.
कुठं नका, आपलं घर लय भारी वाटतंय इथं.
काय बघा ही बायको आम्हाला असली भेटले.
तर फिरायचं तिकडे जाऊन काय इकडं नाही.
आईला एखाद्या नवरे नेत नाही ते फिरायला, मी नेते तरी बघा कस कुठं लग्न म्हणते.
मला करमत नाही, काल मला रडाय आलत. घरचं ध्यान येतं तुम्हाला.
घरचं ध्यान आहे.
काय अवघड आहे बाबा.
घरच वाटते कुणाला बी.
हा,
कुणाला घरच पाहिजे आपलं.
घर काय कुठं पळून जाते का? अहो फिरलं पण पाहिजे 4 दिवस.
नाही नाही, आपलं घर म्हणजे आपलं घरीच बरं आहे.
आपल्या घरीच बरं आहे.
हा, पाहुणे यायला दोन दिवस
ही घरी चल म्हणायली.
हा कुठं
घरच चांगलं असते.
घरी चल.
फुगा फुगा फोडा. ए फुगा फोड एक. थांब, आणू आणू फुगा फोडते.
अनुला फुटतंय का बघू, एक दे फुगा
आणू एक फुगा फोड, कशी फोडते बघ, तुला दुसरा काढून देतो.
ती बसती.
हा हा हा, एक दे तिला. थांब, कशी फोडते बघू. हा
आता हे बोलते.
नको घालते. बस आता, आता चांगलं
बास तडाम तोड सगळं मामाचं सगळं फुग.
पिऊ बघाय आली.
दोन पिऊ बघा आले.
पिऊ बघाय आली. फुगा कोणी फोडला?
कुठे गेली पिऊ?
गेली आता.
गेली. तीनच फुगं राहिले तेवढं मामाच्या आता वाढदिवसाचं. एक त्या कोपऱ्याला, इकडं दोन. नाही सगळं संपलं.
तीनच आहे.
काय ताय बरा का मग?
बरं आहे, निवांत.
बरं आहे का?
आम्हाला सोडून गेला तुम्ही फिरायला.
चला म्हणलं, तुमची लय बेजारी झाली असती पण
काय तुम्ही आला नाही हा?
लय.
आमचे आले ते
तुम्हाला उलट्या होते त्या.
त्याच्यामुळे असं आपलं सुखासुखी घरी बसलेलं बरं, म्हणलं नको फिरायला.
आंघोळ करून जायचं.
होय,
तुम्ही फिरून आलात काय, आम्ही आलो काय, आता तुमचा व्हिडिओ बघू, त्याच्यातच एन्जॉय करायचा.
असं आहे का? असं आहे काय?
मग
काय ग बाय?
चला आंघोळ करायला, आजी करते थांब.
होय होय, करायचं करायचं. मग तुमचं गाव कोणीकडे आहे काय?
आमचं गाव होय हे काय इकडे भिगवणच्या खालचं.
हा, किती लांब आहे?
आव आ लांब होय, इथून 35-40 किलोमीटर असेल.
किती लांब आहे? आयला मग तुम
जवळच आहे म्हणून तर म्हणते चला घरी जांभळं खायला.
आव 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 हाय आता नुसते जांभळ. आयला चांगला आहे.
अहो बाकीचं बघू की मग.
काय?
हा? बाकी यांना सकाळीच म्हणलं की चला म्हणून.
अहो पाठीमागच्या आठवड्यात बायकोला मी 50 रुपयाची जांभळं आणून दिली.
50,000ची?
गोड नव्हती ती, ह्यांनी आणलेली गोड होती, खाल्ली की मी नाही.
50,000 आहे ना, 50 रुपये.
50 रुपयाचे एवढं तर घरी दिले मोठे आहे यायच्या.
म्हणलं 50,000ची नाही खरंच. चला ना भाऊ, भाऊ सांगते दादा.
हा हे विचारा
झाड आहे मोठं.
हा
शेजारी बसलेल्या माणसाला विचारा की माझं काय ना, मी कुठं बी तयार, मी कुठं बी तयार आहे.
आज सकाळीच म्हणलंय त्यांना चला म्हणून,
विकत कशाला खायचे?
हा
चला म्हणलं जिंतीला.
विकत कशाला खायचे? झाड आहे ना मोठं <laughs> दिमतीला.
हा
हा दारातच या.
माझं काय नाही.
आंब्याचं झाड आहे,
काय ताई
मी तर म्हणतोय आज संभाजीनगर जाव्या लेण्या बघायला.
आंब्याचं झाड आहे, पेरूचं झाड आहे.
वेरूळच्या अजिंठा या लेण्या बघून येऊया, दाखवतो तुम्हाला.
लेणे बघायचे तू, आम्ही जवळ जाऊन आलोय पण बघितल्या नाहीत.
मी बघून आलो वेरूळच्या आलो, अजिंठ्याला गेलो नाही पण वेरूळच्या लेण्या लय भारी असते त्या.
कसले असते तर
कसले असतात त्याले
म्हणजे सगळ्या मूर्त्या बिरत्या सगळं एक नंबर जुन्या काळातलं आहे सगळं.
जुन्या काळातलं ना कोरीव काम
हा, दौलताबाद किल्ला हे लय भारी आहे तिकडं.
नाही बघायचं मला.
बघितलंय. अहो आम्ही इथं कराडला गेलतो ना, लय जवळ होत्या, जायचं होतं पण आम्हाला वेळच नव्हता.
कराडकडं नव्ह, इकडं आहे संभाजीनगरला.
नाही नाही तिकडे पण होत्या लेण्या आणि इथं रायगडवर किल्ल्यावर पण होत्या, तिथं पण नाही जाणं झालं पावसामुळे.
ती वेग तिकडच्या वेगळ्या असते त्या. काय पाहिजे काय? ए ते किती ते ते काय घेतले आका?
आपण द्यावा
थांबा, काय भांडण लागली बघू दे, थांबा. अरे देवा, फुग्यासाठी पाहिजे.
फुग्यासाठी
खाली घे आका, तुला खालचा घे, खालचा घे.
फुगा वर आहे वरचा काढा.
थांब थांब, वरचा काढून देतो थांब. हे वरचा देतो काढून. काय करायचं ठेवला आता?
सकाळपासून तिथलंच काढतोय आम्ही.
अयो जरा पाक संपवलं, येटच करून जा पडतो नाही घराचा म्हणजे फुग्याचा.
घर बी घ्या खेळायला, घर पण घ्या खेळायला.
पूजाताई मग काय चाललंय?
काय नाही आता बनवायचं जेवण.
पूजाताईला काल फिरवून आणले, लय खुश आहे त्या.
तुम्हाला नाही का आवडलं? पूजाताई फिरायला सवय आहे त्यांना, रोज दादा नेते फिरायला.
आमची बायको नाराज झाली हो. म्हणलं तिकडे जाऊया संभाजीनगरला.
नाही कुठं जाणं होईना तरी विमानतळावर होतं हाय ना.
मी म्हणतो काय असं काय बघायचं,
रील बनवायला गेल्या.
काय मग
व्हिडिओ बनवायला रील्स बनवायला चांगलं आहे, पटांगण आहे.
एक दिवस फिरली आमची बायको तर कटाळले.
हा.
नाही तर रोज
ह्या तरी कटाळ्यात बसल्यात, मी तर झोपलीच, आता उठलीच नसती.
गोटी करा एक्सपर्ट आहे बघा बारक्या पोरागत. आणू कशी काय आहे?
तुम्ही रील्स बनवले नाही म्हणून नाराज झाला रील्स त्यांची
काय आहे? गोटी
रील्स नाही बनवल्या काल तुम्ही?
घालवलं.
नाही ही म्हणली ना ग.
आव, यांच्या दोघांचीच भांडणं लागली
का?
रील्स
त्या रील्स वाचून.
गाण्या बनवायची ती मला नव्हतं गाणं येतच नाही हिंदी.
हा.
हिंदी नव्हतंच ती, मराठी गाणं होतं.
गेलतात लोकेशनला चांगले चांगले आणि बनवायचे असते की अहो.
बनवले की पुन्हा दुसरे.
काय पुन्हा बनवली गेलोय म्हणल्यानंतर बनवायचं असतं या.
तुम्हाला भारी जमते तो जरा नाचून बिचून चांगलं बनवतात तुम्ही.
नाही येत मला नाचाय का?
अहो
हा, येत नाचाय मला नाही येत नाचाय.
करतात की आता आम्ही बघतोय की.
नाचाय कुठे येतं मला? लिपसिंग येते, ऍक्शन येते, पण नाचाय येत नाही.
करतात की अहो डान्स.
नाचाय मला बी येत नाही.
चला बरं आपण शिकू सगळीच.
नाचाय
सगळ्यात भारी राहतात नसते रे.
हा, लय भारी नाचतात. त्यांचं बघून मी पण नाच शिकायला लागली आता राधा ताईंचा.
नाचायला पाहिजे, नाचायलाच पाहिजे मग.
हा, सासूबाई एक नंबर नाचते.
नाचणंच पाहिजे, नाचायलाच पाहिजे. मग काय
हा
त्यांना येत नाही.
काय नाचणंच पाहिजे जेवण.
हा, आपल्या आयुष्याचा आनंद आपणच घेतला पाहिजे.
हा, हाय म्हाताऱ्यापर्यंत नाचायचं
मग काय, आयुष्य आज आहे तर उद्या नाही, एन्जॉय करायचं.
मग काय, कधी कधी जाईल सांगता येत नाही आपण.
आपलं. मग काय कुणाला लाजा वाटते का कोणाची?
आ मग काय, आपल्या आपण
कोणाला लाजा नाही वाटत. नाचायचं, मस्त नाचायचं.
कशाला लाजायचंय, कशामुळे
नाचायचं त्याला काय,
हा,
लाजायचंय?
दुसऱ्याला काय भेद आहे?
कोणाला लाजायचं काय?
मग काय,
लय वाईट म्हणजे उगाच वाटतंय तर पांढरा ते सगळे नाचतात ना, लय वळतात पण नको वाटतंय.
येतो का?
आपल्या आयुष्याचा आनंद आपणच घेतला पाहिजे असं म्हणणं आहे आजीचं बघा.
हा, आपली हौस कोण आहे? आपली हौसच करा.
मग काय
तसं नाही, तसं
राधा काय चाललंय मग?
काय चालू आहे
ही राधा
पण ते
राधाबाई?
राधा राधा लय झाल्या बघा.
ही राधाच आहे.
ही राधिका झाली, ही राधा झाली, राधा बाय झाली आणि ही अनुराधा झाली.
हे राधा, राधा चांगली असते ना.
हा,
राधा, राधा कृष्ण,
आणि तिथं राधा कृष्ण आले.
राधा नावाची मुलं हुशार
राधा
ती
असते ती.
कृष्ण,
राधा कृष्ण ही असते.
ती राधा कृष्ण राहिली की
राधा कृष्ण.
हा, ही इकडे राधा कृष्ण आहे.
त्या दोघांची बसवले नेऊन तिथं.
होय.
लय खरी ती.
पण ती राधा इथली राधा जरा बुटकी ती उंची दिसते.
<laughs>
कमी करून घेऊ आपण त्याच्यातलं.
ओ तुम्हाला ती खाली तुमच्या पायाला ती लोखंडाच गज मारू म्हणजे उंची वाढेल.
या मारा बरं.
काय टाकून आलो.
नाही पत्र मारा खाली पायाला आणि त्याला वेल्डिंग करून गज मारा.
उंची असल्या बसायचं.
अयो नको.
मी सगळ्यापेक्षा उंच झाली म्हणायचं.
त्या उंटाने डच्च्या डच्च्यावर चालायचं पुन्हा.
त्याच्यामध्ये अयो उलट
काय राव, एवढं एवढं फिराय नेलं राव आमच्या बायकोला तुम्ही राव, त्या उंटावर सुद्धा बसलं नाही, साधं घोड्यावर सुद्धा बसवलं नाही.
उंटावाने.
हे?
त्या कुठं म्हणल्या गाड्या बसवला.
ए?
साधं खांद्यावर सुद्धा बसवलं नाही त्यांनी.
अय, तुमचा जीवच नाही एकीमेकीवर.
लेकीवर जीव नाही,
तुम्हाला मी पटकन येऊन खाली बसू का?
जीव कोणालाच नसतो तिला, जीव कोणाला
आ
आपा
नसतो तिला. आईवर जीव नाही आहे तिला.
होय.
तर मस्तपैकी चालले ते बघा, सकाळ सकाळच्या मस्तपैकी गप्पा चालल्या त्या.
लावलं तरी नाही म्हणती मला. काय
आहे की जीव तिचा, आमच्यावर आहे की जीव.
रात्रभर निम्म्या रात्रभर प्रवास झालाय, सगळेजण बसलेले उठलेले.
हा, तुमच्यावर आहे.
आता बघूया पुढचा प्रवास.
मग.
इकडून आपा पिन आल्यात बघा. आपा राम राम.
राम राम.
आपाच काय नाही निवांत.
आपण मगापासून चार हेलपाटे झाले. एकदा बॅग घेऊन आले, एकदा पिशवी घेऊन आले, एकदा पोरगी घेऊन आले.
ते काय होतंय, तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.